तर राम राम मंडळी, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो बघू शकता आज आमचा वाडा वायली वायली होऊ राहिला मित्रांनो, त्याच्यामुळं आता इथं आमच्या मेंढ्या काढेले. तर नमस्कार मित्रांनो,
इकडे नका मी तुमचा मित्र श्रवण नामदार.
तर मित्रांनो आज आमचा मस्तपैकी वाडा वायली वायली होऊ राहिला. तर बघू शकता इकडे निम्म्या काढल्या आणि बाकीच्या वाघरात आहे.
पडून जाशील
तर मित्रांनो हे बघू शकता आज हे निघून चालले मित्रांनो. तर इथं चालू आहे मित्रांनो यांचे मस्तपैकी भानगड. इकडे वहिनीचा चालू आहे मस्त. <laughs> पुन्हा काय कुठं आले? काय मोबाईल घेते घेते घे the mobile कोण घेतं कडा वा कसं दिसतं तेव्हा?
अरे माग भाऊ
काय काय?
मी पाहिजे दिसतो.
<laughs>
बेकार लोक बघतील मी तर गडी गडी बघन तुला. काकूला गिर काढून मग काकू दिसत ह्या माकडे काकू. हम्म फटका काढा लागतील त्यांच्या आधी.
तर इथं आलाय आपला मोहन, हे बघून घ्या.
आळसी भवन
हा त्याच्यापेक्षा जास्त आळशी
मी आळशी ते आळसी ते
नाही नाही.
काय काय पडत
कुठे का बरं काढलं
सांगा ना तुम्हाला. तू वरून फक्त
तुलाच घालून द्यायचं ना, सांगायचं का?
म्हटलं की
तर इथं चालू आहे मित्रांनो वहिनीचा स्वयंपाक, बटाट्याची भाजी.
बटाटाचा फराळ आहे रे, बटाटाची भाजी.
मम्मी पीठ मळू राहिली का वे?
कुठं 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 कुठं
हा मम्मी,
माका सांगा पुरं.
बाई कुठं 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 पडत नाव ती माग होय.
मम्मी पीठ मळू राहिली.
तर इथं चालू आहे मस्त त्यांचे भांडण.
हा
आ, पूनम चाल.
मला धाव शेतड काढायला <laughs> नको धाव.
तर इथं चालू आहे त्याच्या आंघोळीची तयारी. आता तुम्हाला दाखवतो ते आंघोळ कसं कर.
अरे ते व्हिडिओ होऊन जाईन तरी मग आंघोळ व्हायला.
नाही मी बरोबर कट करून करून टाकेन ना. पूनम काय पूनम
पाड.
मुका घेते बा मला घे.
काय
देणार मी ना देणार मग देणार.
काय पुन्हा?
थांबा दे आता चालू बटाटे.